350 वर्ष उलटली तरी छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आजही प्रेरणादायी आहे. त्यांच्यामुळं हिंदू धर्म टिकून आहे. हा इतिहास आपल्याला चित्रपटातून कळतो हे दुर्दैव आहे. त्यामुळं शिवशाहीचा तेजस्वी इतिहास प्रत्येकानं समजून घेतला पाहिजे, असं प्रतिपादन राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी केलं. इचलकरंजीत झालेल्या शिवप्रतिष्ठानच्या कार्यक्रमात ते बोलत होते.
इचलकरंजीतील शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीनं शिवजयंतीनिमित्त मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीसाठी मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांचं इचलकरंजीत आगमन झालं. तिथून शिवतीर्थापर्यंत काढलेल्या बाईक रॅलीत ते सहभागी झाले. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला नामदार भोसले यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी आमदार राहुल आवाडे, माजी मंत्री प्रकाश आवाडे, माजी आमदार सुरेश हाळवणकर, शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे अध्यक्ष रावसाहेब देसाई, गजानन महाजन, महापालिकेच्या आयुक्त पल्लवी पाटील, भाजपचे शहराध्यक्ष अमृत भोसले उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी मुघल आणि परकीय शक्तींना रोखून हिंदू धर्म आणि महाराष्ट्र धर्म टिकवला. महाराष्ट्राचा हा तेजस्वी इतिहास टिकला पाहिजे. अशा कार्यक्रमातून नव्या पिढीला प्रेरणा मिळेल, असं नामदार शिवेंद्रराजे भोसले यांनी नमूद केलं. त्यानंतर निघालेल्या मिरवणुकीत राजमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज यांचे भव्य पुतळे लक्षवेधी ठरले. तर 100 मुलींचं रणरागिणी ध्वजपथक, 50 वादकांचा ढोलताशा पथक, शिवकालीन देखावे यामुळे इचलकरंजीत चैतन्यमय वातावरण निर्माण झालं. मल्लखांब, शस्त्रपथक, रोप मल्लखांब आणि ध्वनिप्रकाश योजनेमुळे मिरवणुकीची शोभा वाढली होती. भगव्या पताका, शिवरायांचा जयघोष यातून ही मिरवणूक पार पडली.